नमस्कार मित्रांनो, पुण्याचा पाहुणचार, पुण्याचा पाहुणचारचा हा दुसरा एपिसोड आहे आणि मी आज माझा धाकटा मुलगा आर्यन बरोबर आहे. तर पहिल्यांदाच मी त्याला म्हणजे आर्यनला प्रश्न विचारतो की तू आज ब्लॉगिंग करणार का माझ्याबरोबर?
हो.
हा, आणि तू कॅमेऱ्याच्या पुढे असणार आहेस जास्त करून.
हा.
तर त्याचबरोबर आर्यननं कमवले पहिले पाचशे रुपये. म्हणलं ना आपण फुकट कुणाकडनं काम करून घेत नाही, तर याबरोबर तू पाचशे रुपये कमवलेले आहेत. तर त्याला तीन ते पाच हजार पर्यंत कमवण्याचा चान्स आहे. त्यातले पाचशे रुपये तर त्याने आता कमवलेच आहे. अं, तुला काय आवडतं, काय काय आवडतं, काय काय?
बास्केटबॉल आहे मित्रांसोबत, फक्त बास्केटबॉलच करू. बेटर आहे.
बास्केटबॉल करायचा आहे.
हो.
तर आम्ही आर्यन बरोबर आज बास्केटबॉलच्या तो जिथं जातो, खरंच जातो का नाही ते बघायचं आहे, तिकडे आम्ही जाणार आहे. तर चला मित्रांनो, आपण आर्यनला बास्केटबॉल कोर्टवर बघूया की काय करू शकतोय तो. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आर्यन बरोबर त्याच्या एम आय टीच्या कोर्टवर आलेलो आहे. अशा पद्धतीने हा वॉर्मिंग अप करतोय, कम्फर्टेबल आहे. तर मित्रांनो, आता तुमच्यासाठी सांगतो, ह्याचा पहिला टास्क हाच आहे. हा इथून कम्फर्टेबल आहे, इथून हा बॉल त्या ह्याच्यामध्ये टाकणार आहे. हा त्याचा टास्क आहे, सिम्पल आहे. मला फक्त उत्तर दे, एक का तीन?
तीन.
तीन. हा, तर तीनचा अर्थ असा आहे की तुला तीन चॉईस मिळणार.
तीन चान्स मिळणार.
हा, तीन चान्स मिळणार अं, आणि तीनदा तुला टाकायचं आहे. हा, म्हणजे प्रत्येक ह्याला तुला हे मिळणार, पण गिफ्ट तुला पाचशे रुपये आहे प्रत्येक ह्याला. हा, म्हणजे प्रत्येक अं, तीन चान्समध्ये तू टाकायचा, तर टाकलं त्यातलं गेलं की तुला पाचशे रुपये मिळाले. हा, आणि एकच असं होतं की तुला एका ह्याच्यामध्ये टाकायचा होता आणि त्याच्यामध्ये तुला दोन अं, म- म- दोनदा तुला चान्स होता, पण त्याचे होते हजार रुपये. हा, तर तुला एका ह्याच्यामध्ये हजार रुपये मिळाले असते. आता तुला अं, तीन चॉईस मिळतात, त्याच्यामध्ये तुला पाचशे रुपये मिळू शकतात. तर अं, अरे बा, इ- इधर से सुरुवात. तर या पद्धतीनं हे पहिले पाचशे रुपयासाठी आर्यन आता अ, याच्यामध्ये घालत आहे आणि you can change the place also. तर मी इकडनं बघतोय, फक्त don't waste much time आणि तिन्ही वेळा लगेच पटकन करायचं. ओके, पहिल्याच वेळी गेलेलं आहे आर्यनचं आणि आर्यननं कमवलेले आहेत. नाही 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 नाही, लगेच असतं आमचं हे पहिले पाचशे रुपये. हा चला आता let's try another position. तिकडनं घे. तर पहिल्यांदाच आर्यन पाचशे रुपये, थांब जरा, let me be ready for that. हे पाचशे रुपये दुसरे चान्स आहे. तीन पैकी म्हणजे दीड हजार पैकी तो किती कमवतो ते आपण बघणार आहोत. इथं वर होल आहे आणि तुम्हाला आता दिसेल. You ready? Yes, best luck, hard luck, hard luck, hard luck. पण अजून दोन चान्सेस आहेत. हे मिळवण्यासाठी तुला दोन चान्सेस आहेत. तो दोन ह्याच्यामध्ये सुद्धा तू टाकलंस ना तरी तुला पाचशे रुपये ह्याचे मिळतील. दुसरं सुद्धा त्याचं गेलेलं आहे. आता लास्ट चान्स मध्ये त्याला पाचशे रुपये ह्या लॉटचे मिळतील का नाही आपण बघणार आहोत मित्रांनो. आता बघूया. बेस्ट लक, हार्ड लक. तर हे ह्या तीन पैकी एक शॉट मध्ये त्याला ते गेलेलं नाहीये. आता अं, परत एकदा लास्ट तुझा आता हे आहे. हा, तरी तीन चान्सेस आहेत तुला. मी काय म्हणतो, प्रत्येक टाकताना तीन चान्सेस मिळणार, तेच तर होतं, तीन किंवा एक. तुला लक्षात आलं का?
Oh,
हा, चान्स तीन आणि त्या एका ह्याच्यामध्ये चान्स दोन होते, म्हणजे दोन हजारचा खेळ होता, हा दीड हजारचा खेळ आहे. आणि तिथं एकदाच टाकायचं होतं, ते तुला पहिल्या वेळी मिळालं असं बघ. तू जर ते निवडलं असं ना, तू पहिल्या वेळी गेलं होतं. Are you getting it? हा, तर अशा पद्धतीनं जाऊ दे, दुसरा चान्स गेलेला आहे. सगळं एकदम कॉन्सन्ट्रेट कर. You are playing good, I can see that. Ready? Yes, and he has won it. म्हणजे I do believe, आज मी सांगू शकतो आर्यनला की इतक्या दिवसाचं प्रॅक्टिस तो करत होता ना, मला फक्त जीवनामध्ये हा गेम कधी आलेला नाहीये. आणि त्याचबरोबर आर्यननं अं, दीड हजार पैकी एक हजार मिळवलेले आहे. आता this is five hundred for the next task. Task तुझा असा आहे मित्रा की तो समोर जो खेळतोय त्याला कन्व्हिन्स करायचं, त्याच्यावर तुला गेम खेळायचा आहे. पण गेम ही फक्त फक्त तीन मिनिटाची असेल. त्याच्यामध्ये तू जेवढे तू गोल करशील तर तेवढे तुला पर गोल यावेळी मात्र कमी आहेत. तीन मिनिटामध्ये तुला अं, प- पटकन करायचं आहे, त्याला काही बाकी सांगायचं नाही आहे. आणि प्रत्येक गोलला तुला पाचशे रुपये कमवण्याचा चान्स आहे. हा, आणि जर गोल तुझ्यावर झाला, नीट ऐक, तर तुझे पाचशे रुपये कमी होतील. तो एक्सपर्ट दिसतोय, जा ना. I think he will be ready. तो रेडी नाही झाला तर पाचशे रुपये कट बरं का तुझे.
Come on, come on, come on, come on, come on, Ranvijay, come on. Good one. Hard luck, hard luck, hard luck. Good, go, go ahead. Very good, very good, very good. Come on, come on. That's it, that's it. Very good. Wow, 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 wow. That was great. You count your own points, huh? That was also very good, very good, very good. That was amazing, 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 amazing. Competitor is strong. <laughs> Come on, that was very, very, very good. Very good. Wow! Wow, wow, what was that? What was that, man? Very good. Come on, come on, come on. It's, it's yours. That was a good one. So this match was won by Aryan Jadhav uh, by one point actually. लेकिन मिस्टर रणविजय ने दिल जीत लिया है क्योंकि दो पॉइंट उसने बाहर से डाले हैं. तो ये तुम्हारी कमाई है. एक पॉइंट एक्स्ट्रा इसके ऊपर होता तो उस पर हमारा पाँच सौ रुपये था, तो एक पे कमाया है. So what would you want to give to him? Total money. That was a good gesture. It's your. और ये व्लॉगिंग होने वाला है. नहीं, उसको अनकंफर्टेबल मत करो. देखो मेरा एक एक मिनट, मेरी एक बात सुनो. तुला तुमको अगर बिलीव हो गया तो हाँ.
फॉर मेरे लिए, मेरे लिए बहुत अच्छा खेला यार.
हाँ. तर आर्यन खूप चांगलं जेस्चर दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, आता हा या ग्राउंडवरचा शेवटचा आमचा टास्क आहे. तर टास्क काय आहे हे आर्यन स्वतः सांगणार. काय रे आर्यन, टास्क काय आहे?
एका मित्राला कॉल करायचा श्रीनाथ नावाच्या, सो त्याला प्रश्न विचारणार आहे आणि पाच प्रश्न विचारायचे त्याला.
हा, किती प्रश्न विचारणार आहे?
फॉर एव्हरी वन क्वेश्चन मला शंभर रुपये मिळणार आहे.
प्रत्येक प्रश्नाला शंभर रुपये, असे पाचशे रुपये कमवायचा तुला चान्स आहे या टास्कवर.
हा हा
बोल रे.
हा शिने ऐक, स्पीकरवर आहे फोन, ठीक आहे?
नाही ना, नाहीये नाहीये.
माझा आहे, माझा आहे.
हा बरं ठीक आहे, बोल.
हा फक्त अरे दोन दोन तीन प्रश्न, पाच प्रश्न विचारायचे होते, उत्तर दे, ठीक आहे?
काय काय?
पाच प्रश्न विचारणार आहे, उत्तर दे, पुढे माग हो काय विचार नको बसू, ठीक आहे का? फक्त उत्तर दे. हा हा चांगली प्रश्न आहे.
हा, चांगले प्रश्न आहेत ना.
हा आधी शिवाय काही फक्त जरा कंट्रोल कर, ठीक आहे?
हा ठीक.
हा अं, ठीक आहे. आता पहिले मला एक सांग, मी आता कुठे असेल?
तू आता बास्केटबॉलच्या कोर्टात तू.
हा ठीक आहे, गुड, एक बरोबर. ठीक आहे. अं, कोणासोबत असेल मी आता?
हम्म. तुझ्या कोणतरी फ्रेंड असेल सोबत, टीम असेल किंवा
ना ठीक आहे. अं,
हा, किंवा भावासोबत असशील किंवा.
नाही नाही ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा, बरोबर. पुढं.
अं, तिसरा प्रश्न, मी आता कुठल्या रंगाचा टी शर्ट घातला असेल?
ब्लॅक असेल बहुतेक तरी, ब्लॅक किंवा डार्क ब्लू असं.
हा ठीक आहे, बरोबर आहे, ब्लॅक.
हा, पुढं
चौथा प्रश्न काय होता?
<laughs> काय होते? हा, पुढं पुढं.
फोर्थ क्वेश्चन. बरं बरं, मला एक सांग, मी आता बाहेर खायला जाणार आहे, ठीक आहे?
हम्म.
कुठे जाणार असेल किंवा मी काय खाईन बाहेर जाऊन आता?
तू बाहेर जाऊन शर्मा तर तुला आवडत नाही, तर वन किलो शर्मा खायचं तू.
हम्म.
हा, दुसरं चायनीज.
नाही रे.
जाऊ दे.
बिर्याणी.
आणि
अं, ठीक आहे. आता मला एक सांग, माझा वाढदिवस कधी असतो? पटकन सांगा, माझा वाढदिवस कधी असतो?
अं, सहा नोव्हेंबर का पाच नाही, पाच नोव्हेंबर, पाच नोव्हेंबर.
हा ठीक आहे, बरोबर.
हा.
ठीक आहे, काय नाही, बरोबर. पाच पैकी तीन बरोबर दिली तू, दोन चुकला.
हा.
हा आता तुझ्यामुळे मला तीनशे रुपये मिळाले.
आता
Good.
Bye.
so what was the result?
त्यांनी पाच पैकी तीन बरोबर दिले, त्यांनी पाच पैकी तीन बरोबर दिले, शर्टाचा बरोबर दिला आणि दोन दिले.
दोन चुकले म्हणजे तीनशे रुपये मिळाले.
हा
तर अशा पद्धतीनं आर्यन या टास्क मध्ये तीनशे रुपये मिळवलेले आहेत. Okay, so how was your experience on your आवडत्या कोर्ट?
thank you.
आवडत्या कोर्टवर तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
छान होतं, म्हणजे मजा आली ऑब्विसली.
मजा आली ना?
हो.
आणि किती कमवले आता ते हिशोब नाही.
Two thousand.
Two thousand त्यांनी कोर्टवर कमवलेले आहे. ओके, सो आज बर, अ, बहुत अमीर बन गया. चलो अब जाते हैं खाने को.
पण आता चाललोय पेट पूजा. बार्बी थोरात बार्बी काय?
No, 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 no.
हा, <laughs> थोरात बार्बी अ, मिसळ, बरोबर ना? और ये कहाँ पे है? हा, वैशालीच्या मागे.
हॅलो, मी आर्यन जाधव. आम्ही थोरात बार्बेक्यू मिसळला मिसळ खायला आलो. अ, आता बास्केटबॉल खेळून इकडं आता आम्ही खायला जेवायला आलो आहे. इथं यांची स्पेशालिटी मिसळच आहे, अनलिमिटेड मिसळ आहे. ऑलमोस्ट वन फिफ्टीमध्ये तुम्हाला अनलिमिटेड मिसळ मिळते खायला. अ, चार रस्से असतात, ते तुम्हाला मिक्स करून तुमच्या आवडीचे, तुमचे जसं तुमच्या टेस्टला काय झालं मॅच होईल, अ, तुमच्या टेस्टला बरं पडेल तसं तुम्ही इथं हे करू शकता, चार रस्से मिक्स करून. सो खूप चांगली कन्सेप्ट आहे, खूप छान आहे त्यांची चव. अ, आणि म्हणून मी ही जागा निवडली आहे आज आणि मला खूप आवडते. खूपदा आलोय मी, खूपदा खाल्ले, मला खूप जागा आवडते, म्हणून आम्ही आज इकडे आलो आहे थोरात बार्बेक्यू मिसळला. अ, पुण्याचा पाहुणचार या ब्लॉग करण्यासाठी, पुढचा त्याचा पार्ट करण्यासाठी इथं आलो आहोत आम्ही अ, खायला आज.
ठीक आहे, तुम्हाला सब. हा.
हे त्यांचा मेन्यू आहे. वन ट्वेंटीला मिसळ, चार रस्से येतात. ते आलेत कोल्हापुरी, पुणेरी, नाशिक आणि सॉरी नाशिक आणि हा जैन मसाला, जैन रस्सा.
वा,
अं, जास्त रोल नाही आहेत, फक्त हा चार प्रकारचे रस्से आहेत.
हे चार प्रकारचा रस्सा आहे. हे काय काय आहे?
ते तुम्हाला जे घ्यायचं ते कम ए, भाज्या, अं, लिंबू, कांदा, उसळ, बटाटा उकळलेला आणि स्मॅश पोटॅटो, पोहे आणि दही, ते टेस्ट कम्पन्सेट करण्यासाठी जर जास्त तिखट झालं तर. फक्त एवढंच आहे की फूड वाया नको घालवायला म्हणून वीस रुपये वेस्टेज चार्ज आहे ऑब्विसली. आता लोक प्लेटमध्ये जेवढं घ्याल तेवढंच खाय, अ, ते सगळं संपवायचं.
हे तुम्ही जेवढं घ्याल,
जे प्लेटमध्ये घ्याल हे सगळं संपवायची गरज नाहीये, फक्त प्लेटमध्ये संपवायची गरज आहे.
नाहीतर नाहीतर
जर नाही संपवलं तर वीस रुपये चार्ज आहे एक्स्ट्रा.
दंड लागेल. बर. आणि हे ब्रेड सुद्धा वेगळ्या प्रकारचे रोस्ट आणि भाजलेलं आहे असं दिसतंय मला.
हे, अ, हे आपलं काय झालं, तूप किंवा बटर लावून, अ, हे फक्त हे केलंय, ग्रिल ग्रिलरमध्ये टोस्ट केलंय ब्रेड आणि हे ताक आहे जे खूप छान. फक्त ताक आणि काय बाकीच्या गोष्टी ज्या आहेत बेवरेजेस, सोलकढी, लस्सी आणि हे याला एक्स्ट्रा चार्जेस आहेत वेगळे, बस तेवढंच.
काय काय आहे आणखी?
एक लिंबू घेतो,
चलो लो लो तुम्हाला लो, मैं ले रहा हूँ.
वाऱ्याने उडतोय. ठीक.
हम्म. नमस्कार मित्रांनो, आज आर्यन बरोबर माझा सगळ्यात धाकटा मुलगा, त्याच्याबरोबर मी त्याच्या चॉईस प्रमाणे थोरात बार्बेक्यू मिसळ, बरोबर आहे ना, तिथे आलेलो आहे.
हम्म.
तर याचं वैशिष्ट्य असं आहे की हे अनलिमिटेड आहे. तुम्ही हे सगळं जे आहे ना, तुम्ही सगळं संपवा, परत मागवा, रस्सा संपला परत मागवा, अनलिमिटेड आहे तुमच्या तुमच्या पद्धतीने. फक्त अट एवढीच आहे की तुम्ही हे जे ताटामध्ये घेणार, ह्याच्यामध्ये घेणार, जे घेणार ते सगळं संपवायचं, सगळं संपवायचं. वेस्टेज जर झालं दिसलं तर तुम्हाला मित्रांनो वीस रुपये दंड होऊ शकतो. तर चला, चव कशी आहे? अनलिमिटेड तर आहे, पण याची चव अनलिमिटेड आहे का ते आपण बघणार आहोत. अभी खाने का.
मित्रांनो, इथे मात्र एक छोटासा प्रॉब्लेम आहे. आमचा आर्यन हा थोडासा कॅमेरा शाय आहे आणि त्यात आणखीन त्याला जेवतानाचा व्हिडिओ काढून तो दाखवणं बिलकुल आवडत नाही. त्यामुळे मिसळ खाण्याचा आम्ही आनंद तर घेतला, पण त्याचा व्हिडिओ मात्र आम्ही स्किप करत आहोत. पण तुम्ही मात्र नक्कीच
वैशालीच्या मागं असलेल्या एफ सी रोडवर थोरात बार्बेक्यू मिसळ इथे जाऊन ह्या मिसळचा स्वाद नक्की घ्या व आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परतीच्या वाटेवर डेक्कन येथे असलेल्या कलाकार कट्टा इथे आम्हाला मुकीम तांबोळी हे कलाकार भेटले. त्यांनी सुद्धा अगदी हौशेनं कॅमेरामन असलेल्या आर्यनचं कॅरिकेचर म्हणजे कार्टून चित्र काढलं व ते आर्यनला भेट म्हणून दिले. हा होता आमचा आर्यन बरोबर पुण्याचा पाहुणचार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढच्या वेळी माझ्याबरोबर असणार आहे अमेय, तोही व्लॉग तुम्ही नक्की बघा मित्रांनो. आणि हां, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुण्याचा पाहुणचार.